जय महाराष्ट्र सगळ्यांना. एकीकडे सरकार म्हणतं की आमची लाडकी बहीण लाडकी बहीण, परंतु याच लाडक्या बहिणींचे संसार आपल्या सत्तेतील सत्ताधारी आमदारांच्याकडून कशा पद्धतीने उद्ध्वस्त होत आहेत, मग ते दारू असेल, गांजा असेल, मटका असेल, तर अशा पद्धतीचे जे काही वाम मार्गाला आपल्या बहिणीच्या नवऱ्याला किंवा आपल्या बहिणीच्या नातेवाईकांना म्हणा जे वाम मार्गाला लावला जाते. तर स्थळ आहे खटकाळी बायपास शिवराज बार येथील. मी तुम्हाला एक दोन सेकंदाचा व्हिडिओ दाखवते, बाकी व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला पाठवतेच आहे. यात एक स्टंटबाज आमदाराच्या सोबत असलेला पदाधिकारी, त्याचा भाऊ आहे जो चेअरवरती बसलेला आहे. हा कोट्यावधीचा गल्ला आहे, कोट्यावधीचा, पाठवते सगळ्यांसोबत. कोट्यावधीचा गल्ला आहे जो मटक्याचा आहे. अशाच पद्धतीनं गांजा, त्याच्यानंतर अवैध वा वाळू, त्याच्यानंतर ज्याच्या कृपा आशीर्वादाने मग ते पोलीस असतील, स्थानिक आमदार असेल, स्टंटबाज आमदार, यांच्या कृपा आशीर्वादाने जे सगळे हे अवैध धंदे चालतात. बरं, आता माझ्याकडे एक पेपरची बातमी आहे आणि माझ्याकडे एक स्थानिक आमदार जे आज सत्तेमध्ये आहेत, तानाजी मुटकुळे, यांचा एक लेटर पॅड आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात की इथे आर टी ओच्या म्हणजे जे लोक म्हणजे रेतीचे जे काही टिप्पर आहेत किंवा रेतीचे जे ट्रक आहेत ज्याच्यामुळे वाहतूक कोंडी वगैरे होते, तर त्यांनी आर टी ओवरती ताशेरे ओढले आहे. तेही माझ्याकडे लेटर पॅड आहे जे मी फेब्रुवारी महिन्यामधलं जे मी तुम्हाला पाठवते. तर एकीकडे हा स्टंटबाज आमदार दुसऱ्या जिल्ह्यातल्या आर टी ओला म्हणजे त्याची आई बहीण काढून बोलत असतानाचा जे रेकॉर्डिंग आहे तो सगळीकडे व्हायरल करतो, ज्याच्यामध्ये मी जेव्हा ही पोस्ट करते तेव्हा मला अन्य लोक म्हणतात की नाही नाही त्यांनी बरोबरच केलं. तर मग स्वतःच्या जिल्ह्यातल्या आणि स्वतःच्या विधानसभेतल्या जी काही वाहतूक कोंडी होती आहे अवैध रेतीमुळे किंवा त्याच्या ट्रकमुळे, तर याच्यावरती हे स्टंटबाज आमदार कधी बोलताना दिसतात का आपल्याला? हा एक माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. आज मी फक्त एका स्थळाचा आणि एका ठिकाणचा व्हिडिओ दाखवलेला आहे. असे अजून दोन तीन दिवस म्हणा पुढचे मी तुम्हाला अजून अन्य असे भरपूर सारे भांडे फोड करणार आहे वेगवेगळ्या विषयावरती. तुर्तास इतकंच बोलते आणि थांबते. जय महाराष्ट्र.